हॅलो, कोण? गुड मॉर्निंग शांतारामजी. हां हां, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. मी तुम्हाला ओळखलं नाही पण. शांताराम भाऊ, मी रामटेके बोलत आहे. हां रामटेकेजी, अं, कुठून? सर, मी रामटेके बजाज फायनान्स कंपनीमधून बोलत आहे. ते काय आहे सर, आमची कंपनी झिरो इंटरेस्टवर लोन देत आहे. ते पण दहा लाखापर्यंत लोन तुम्हाला मिळू शकते. तर त्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का सर? अं, रामटेकेजी, अं, काय म्हटलं तुम्ही, मला समजलं नाही बाबा. सर, मी म्हणत आहे आमच्या कंपनीमध्ये आता ऑफर सुरू आहे. ह्या पंधरा तारखेपर्यंत आहे ऑफर. आमची कंपनी दहा लाखापर्यंत लोन देत आहे, ते पण तुम्हाला एकही रुपया व्याज व्याज लागणार नाही. शून्य व्या व्याजदरावर दहा लाखापर्यंत लोन देत आहे आमची कंपनी. तर सर, तुम्ही इच्छुक आहात का सर? समजलं ना सर मी काय बोलत आहोत? नाही कळलं असेल तर सांगा मग तसं. नाही नाही, तुम्ही म्हणून राहिले तर समजला की तुम्ही लोन देतात ते पण शून्य व्याजदरावर, तो वगैरे समजला, पण अं, असा विश्वास नाही बसत आहे बा. ठीक आहे सर, मी अर्ध्या तासानंतर फोन लावतो. तुम्ही घरी विचार विनिमय करून घ्या आणि तुम्ही स्वतः पण विचार करा. मी अर्ध्या तासानंतर फोन लावतो तुम्हाला. हां ठीक आहे ठीक आहे. शांता, शांता.
का बाबा, तुम्हाला मगाशीच म्हणली ना की थांबा थोडा वेळ म्हणून, का कामं बिमाई नको करू ना, ठेव तसेच कामाने येऊ का? तुम्हाला ना कोणत्याच गोष्टीची मोठी घाई राहते. अर्धा तास नाही झाला हां म्हणून गेली तर की अं, माझे हे हे कामं आहेत म्हणून कामं आटोपू द्या, मग त्याच्यानंतर जाऊ म्हणून. आता बँकही जास्तच चालू झाली असेल.
झाला का बोलून तुझ्या? हं? झाला बोलून?
हो झाला बोलून, बोला आता.
ऐकत नाही काही नाही, आपलंच लावते. मी आवाज कशासाठी मारलो तो तर ऐक आधी.
माहीत आहे ना कशासाठी आवाज दिला तर? याच्या आधी दोन वेळा तर आवाज दिले ना आणि म्हटले झाला नाही का तुझ्या, किती वेळ लावते, लवकर कर.
हो तेव्हा बोललो मी, पण आता त्याच्यासाठी आवाज नाही दिलो ना.
माय बाई, कशासाठी आवाज दिला तुम्ही?
मग ऐकत नाही काही नाही ना, लावते आपला टेप रेकॉर्ड.
अ, सांगा सांगा कशासाठी बोलवले?
अं, शांता, आता फोन आला होता.
बापा बापा, आठ दिवस व्हायचेच आहेत हं? आठ दिवसाची मुदत दिला आहेत ना त्यांनी, मग अ, आठ दिवस व्हायचेच आहेत, त्यांनी फोनही केला का? तुम्हीच तर सांगत होते ना सरपंच भाऊच्या ओळखीचे आहेत म्हणून, हं? आठ दिवसाची मुदत दिला म्हणून पैशासाठी, आणि फोनही येऊन गेला.
का शांता, मी का सांगतो ऐकत नाही काही नाही, आपलीच लावते आता.
बापा तर आता ऐकूनच तर राहिली ना, तुम्ही म्हणले फोन आला होता.
हो फोन आला होता म्हणलं तर का त्या ट्रॅक्टरवाल्याचा फोन आला होता म्हणून सांगितलं का का?
माय बाई, तसे नाही म्हणले का जी? अं, मी <laughs> अट बापा, मी माझ्या डोक्यात ना काही ना काही येतात. अं, सांगा ना मग कोणाचा फोन आला होता?
आता माझा ऐक हं, मधातच बुड्ढे टाकशील नको, चुपचाप ऐक पूर्ण का म्हणतो तर मग बोलशील. तोंडावर बोट ठेव एकदम.
अहो नाही बोलत ना, सांगा आता. नाही आता नाही बोलत, सांगा.
अरे कोणतरी रामटेके बोलतो म्हणे, का कोणती कंपनी सांग, हां बजाज फायनान्स कंपनीमधून बोलतो म्हणे, लोन पाहिजे का म्हणे तुम्हाला?
नाही नाही बापा, नाही नाही, आपल्याला लोन बिन काही उचलायचं नाही आहे फालतू. हं, खूप व्याज वगैरे राहते. नाही नाही म्हटलं ना, का हो म्हणलं?
पाय आता तुला आधीच म्हणलो ना तोंडावर बोट ठेव म्हणून, पूर्ण माझ्या ऐक म्हणून. का सांगतो तर माझ्या दिमागाचा दही करून टाकलं नी ना.
हां हां सांगा सांगा, नाही आता नाही बोलत, सांगा.
थांब विशाललाही बोलवतो, दोघांनाही सो- सोबत सांगतो.
विशाल, ए विशाल.
तमतमच करून राहिली बाबा हे लमची. काय झालं आई, कशाला बोलवली? अरे मी बोलवलो मी. विशाल इकडे ये. बापाजी आईनं बोलवला ना पण. अरे बापा तुझ्या आईनं आवाज मारला पण मीच बोलवत होतो.
हो हो, तुझे पप्पाजी बरोबर म्हणत आहे. हं, सांगा हो, का सांगतात? आला ना विशाल आता?
सांगतो आता, पण पूर्ण ऐकतो चुपचाप. हं? मधाचा स्टोमना नको मारशील. हां बोला ना पप्पाजी. विशाल आता फोन आला होता मला, रामटेके बोलतो म्हणे बजाज फायनान्स कंपनीमधून. दहा लाखापर्यंत लोन मिळते म्हणे आमच्या कंपनीद्वारे, व्याज एकही नाही लागत म्हणे.
अरे वा, या व्याज काही नाही का? दहा लाखापर्यंत लोन देत आहेत का? मग मस्त आहे मग तर.
पण पप्पाजी असं कसं ते लोन देतील आपल्याला? तुम्ही कुठूनही लोन काढा, हं, व्याज तर द्यावंच लागते. आणि ते म्हणतात की एकही व्याजदर लागणार नाही म्हणून. अहं, आपल्याला नाही पटत बाबा पप्पाजी. हो हो मलाही नाही पटला तो. नाही नाही पप्पाजी, ते असेच अं, काही पण बोलतात, राहू द्या ते- ते- त्यांच्या नांदी लागू नका. अरे पण अर्धा तासानं अजून फोन करतो म्हणाला ना. बघ विशाल, आता गटामधूनही आपण पैसे काढणार होतो, पण तिथंही व्याज द्यावाच लागलं असतं. पण पप्पाजी असं होऊच नाही शकत ना, कोणी लोन देतील तर व्याज घेतीलच ना. असं कसं लोन देणार तुम्हाला? हो तर आपण पूर्ण माहिती विचारू ना, का म्हणतात का नाही पूर्ण विचारून घेऊ नाही का?
हो पण तुमचा नंबर त्यांच्याकडे कसा गेला?
का माहीत बाबा, त्या दिवशी परवाच्या दिवशी गेलो होतो ना मी बँकेमध्ये, असाच लोन विषयी वगैरे विचारलो, अं, तर होऊ शकते तिथून वगैरे घेतला असतील किंवा तिथं कोणी असतील लोन देणारे, हं? असं होऊ शकते. बँक अं, कुठं गेलो होतो मी? हा स्टेट बँकेमध्ये गेलो होतो ना.
हो हो असं असू शकते.
हो आणि सरळ मला म्हणाले, हं, शांताराम बोलता का म्हणून. आणि का मस्त बोलतात बाबा, सर सर लावत होते तर. ते तसेच बोलतात कंपनीवाले पप्पाजी. पप्पाजी मी का म्हणतो, फालतू त्यांच्या नांदी लागू नका तुम्ही, असे कोणी फुकटात पैसे देत नाही. हो हो तेवढा तर मलाही समजते म्हणा. पाहू आता अर्धा तासामध्ये फोन करतो म्हणाला, विचारू मग सविस्तर नाही का. ठीक आहे ना पप्पाजी, तुम्ही विचारा, अं, मी जातो, मला उशीर होत आहे. कुठे चालला तर तू? माझा आज पेपर आहे ना, मग त्या दिवशी सांगितलं नव्हतं का मी?
आताच चालला का? थांबला असता तर थोडा वेळ.
नाही नाही आई, उशीर होईल ना, अर्धा तासाच्या आधी पोहोचावं लागते तिथं.
हां जा जा मग.
हां पाय लागू आई.
हां आशीर्वाद आहे बेटा, आशीर्वाद आहे. हां यशस्वी हो, चांगला पेपर जाओ तुझ्या.
हां पप्पाजी पाय लागू पप्पाजी. हां यशस्वी हो बेटा, खूप तरक्की कर. येतो मग पप्पाजी मी. हो ये ये. किती वाजेपर्यंत येशील? हां वाजतील पप्पाजी, चार वाजतील. हां ठीक आहे ना.
अरे विशाल, पाण्याची बॉटल पकडला का?
हो हो आई, पकडलो पकडलो.
हां ठीक आहे मग.
राम रामजी बाई. राम रामजी भाऊ, राम राम. भाऊ तिकडे पाऊस आला का त्या दिवशी? हो हो रविवारी पाऊस आला इकडे. हो आमच्या इकडे पण आला थोडासा, जास्त नाही पण थोडासा आला. नाही नाही इकडे तर चांगली चिराग आली दोन वेळा. हो का? कुठं आहात भाऊ आता? अं, दुकानामध्ये आहो. असा. आणि तुम्ही कुठं आहात? अं, मी इकडे वावराकडे आलो.
हा, गहू वगैरे पेरणी सुरू आहे. असा गहू पेरता का? हो, गहू चना लाकोरी राहते वावरामध्ये आमच्या. हो का, चांगला आहे मग. बंदर वगैरे नाही येत का तिकडे? येतात येतात भाऊ, का करता वावरामध्ये मग राहावं लागते. आपण कधी नाही राहिला तर जवळपासचे दुसरे पाहतात मग, मग ते नाही राहिले तर आपण पाहावा त्यांच्या वावर. हो बरोबर आहे ना, तसं केल्याशिवाय होत नाही ना. अं, मी फोन करीनच म्हणत होतो तुम्हाला, बरं झालं तुमचा फोन आला तर. हो का, अं, म्हटलं करून पाहतो आता, मोबाईल पकडलो हातामध्ये तर. जावई वगैरे कुठे गेले तर? काल ना साक्षगंधाचा ऑर्डर होता तर तिथं डेकोरेशन घेऊन गेलेलं आहे. अं, यायच्याच आहे बाबा, आताच फोन केलो होतो तर अं, दोन एक वाजेपर्यंत येईन म्हणे. असं का? तर भाऊ मी का म्हणतो, हे, लग्नाची तारीख वगैरे काढायची होती. हो हो या ना, कधी येता मग लग्नाची तारीख काढायला? मी तर म्हणत होतो तुम्हीच या म्हणून. हां तुम्हीच आले असते, मागे आले तुम्ही घर वगैरे बघायला तर इथं काही जेवण बिवण झालं नाही. आता साक्षगंध तिथंच झाला तर तिथं जेवण बिवण तर झालं आमचा. तर आमचा असा विचार होता की तुम्हीच यावा इथं आणि मग काढून घेऊ तारीख. असं म्हणता का? अ, सांगतो ना मग, सांगतो मग फोन करून. आता तर अ, दोन चार दिवस जमणार नाही. हो हो चालते ना चालते, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या. अन कसं लग्नाची तारीख काढला की मग बरं होईल खरेदी वगैरे करायला नाही का? हो जी भाऊ, माझाही तसाच विचार होता. बरं ठीक आहे भाऊ, ठेवतो फोन. हो जी हो हो.
यांना ना एका गोष्टीला दहा वेळ सांगावं लागते, विसरली असेल आठवण अजून. अहो
का झालं मंजुळा?
अहो तुम्हाला सांगितली होती ना फोन कराल म्हणून.
कोणाला फोन करायला सांगितली होती?
विसरले बघा, विसरले असतील असं वाटलंच होतं मला. अहो इवाईंना फोन करायचा होता ना, ते लग्नाची तारीख वगैरे कधी ठरवायची आहे का म्हणून.
झालं ना बोलून.
हो का, कधी केले होते फोन?
अरे मी नाही केलो होतो, त्यांचाच फोन आत्ताच आला होता. बस तुझ्या यायच्या दोन मिनिटाच्या आधीच कटला.
कटला म्हणजे तुमच्या गोष्ट नाही झाल्या का?
नाही नाही, सगळ्या गोष्टी वगैरे झाल्या, ठेवतो म्हणाले. अं, मी म्हटलं ठीक आहे ठेवा.
तर असं म्हणा ना, कटला म्हणून राहिले ना. का म्हटलं मग लग्नाची तारीख कधी काढायची आहे?
अरे या म्हणत होते ते, तुम्ही कधी येऊ शकता म्हणत होते.
हो का, मग कधी चालले?
आता माझा का विचार होता, हं, आता साक्षगंध वगैरे तिथंच झाला, आपण तिथं गेलो जेवण वगैरे केलो नाही का. ते आपल्या घरी फक्त घर पाहायला आले होते, इथं जेवले पण नाही.
हो
तर माझा असा विचार आहे त्यांनाच बोलवावा इथं तारीख वगैरे काढायसाठी.
हो हो तसाही जमते. हो हो बोलले नाही का मग तुम्ही तसा की माझीच वाट बघितले हं? मंजुळा का म्हणते का नाही म्हणून?
नाही नाही, तुझी कशाला वाट पाहू, मी बोललो ना का मला बोलता नाही येत का? बोललो त्यांना तुम्हीच या म्हटलं.
असं कधी येणार आहेत मग?
अ, सांगतो म्हणाले, आता चार पाच दिवस तर वेळ नाही आहे म्हणाले, ते गव्हाची पेरणी वगैरे सुरू आहे म्हणाले. मग अ, सांगतो म्हणाले, फोन करतो म्हणाले.
बरं ठीक आहे मग.
शांता शांता शांता, फोन आला ना, ये ना लवकर ये.
हो आले आले.
हो, स्पीकरवर करा.
हो हो. हॅलो हॅलो सर, आवाज येत आहे का तुम्हाला? हां हां, हॅलो हॅलो, हां येत आहे आवाज येत आहे, बोला बोला सर. तर मग काय विचार केला, इच्छुक आहात का तुम्ही? हो, पण अजून डिटेल माहिती पाहिजे होती ना. हां हां सर, आमचे सिनियर आता तुमच्याशी बोलणार. तुम्ही माहिती नाही देऊ शकत का? नाही नाही सर, आम्ही फक्त कॉल करतो की लोन पाहिजे की नाही म्हणून. बाकीची माहिती तुम्हाला पाहिजे आहे ते आमच्या सिनियरकडून मिळेल तुम्हाला. बस एक मिनिट थांबा सर, मी फॉरवर्ड करत आहे कॉल. हो हो, ठीक आहे ना.
बरोबर विचाराल तुम्ही. हां, अहो तो फोन म्यूट करा ना. हं?
अरे नाही, ते ते त्यांचे सिनियर आहेत ना, त्यांच्याकडे ते फॉरवर्ड करत आहेत फोन. आता काही आवाज नाही जात त्यांना. तू पण बोलशील ना आता, तू इथंच थांब. स्पीकरवर आहे ना फोन, तुलाही आवाज येते ना?
हो हो, येते ना आवाज, बसून जाते मी.
Hello, very very good morning sir. हां, good morning good morning sir. मी काय म्हणत आहे, जसे त्यांनी सांगितलं की झिरो इंटरेस्टवर लोन देत आहेत तुमची कंपनी. हो हो, बरोबर ऐकलं.
हो, दाखवा माझ्याकडे फोन दाखवा बरं.
हां घे बोल.
हां हॅलो सर, मी त्यांची मिसेस बोलत आहे.
हां बोला मॅडम बोला.
सर तुम्ही म्हणता की एकही व्याज लागणार नाही, पण असं कोणीच नाही देत ना हं? असं कोणीच लोन नाही देत, कोणतीच बँक लोन नाही देत. साधा आपण सोना तरी ठेवतो गहाण तरी इंटरेस्ट लागते, व्याज लागते त्याच्यावरती, तेव्हा आपल्याला पैसे मिळतात. आणि तुम्ही म्हणत आहात की शून्य दरावर आम्ही लोन देतो म्हणून.
हो हो ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
नाही नाही बाबा, तुम्ही फसवेगिरी करत आहात, असे फ्रॉड खूप होत आहेत आता.
ताई ऐकून घ्या आधी प्रोसेस काय आहे, मग नंतर तुम्ही डिसाईड करा. आणि ताई तुम्ही मला आपल्या भावाप्रमाणे समजा, लहान भावाप्रमाणे. मी नाही करणार ताई तुमची फसवणूक. माझं म्हणणं ऐकून घ्या, आम्ही कशा पद्धतीने लोन देतो तर.
हां बोला ना बोला.
तर ते असं आहे की तुम्हाला एक पॉलिसी काढावी लागेल.
म्हणजे कुठली पॉलिसी? बजाज फायनान्स म्हणली का?
नाही नाही ताई, तुम्ही कुठूनही पॉलिसी काढू शकता.
पॉलिसी म्हणजे हे जीवन विम्याची पॉलिसी का?
नाही नाही ताई, ते एल आय सी वगैरेची नाही चालत. अं, जसं जसं रिलायन्स झाली, इंडियन फर्स्ट लाईफ झाली, अजून अं, अशा तुम्ही कोणत्याही कंपनीमधून एक पॉलिसी काढू शकता.
नाही नाही, आम्ही अशी कशी पॉलिसी काढू?
ऐका तर ताई, तुम्हाला सांगतो ना मी. जशी तुम्ही ते दहा लाखाची पॉलिसी काढली, ती पॉलिसी काढल्यानंतर आम्ही त्या पॉलिसीच्या आधारे तुम्हाला लोन देऊ. म्हणजे जसं दहा वर्षासाठी तुम्ही ते पॉलिसी काढली तर त्या पॉलिसीच्या बेसिकवर आम्ही तुम्हाला दहा लाखाचा लोन देऊ.
नाही नाही, ते काही समजलं नाही बाबा अजून आम्हाला. आणि कुठं जायचं पॉलिसी वगैरे काढायला? आणि पॉलिसी काढायला पण तर पैसे लागणारच ना.
हो ताई, दहा वर्षाचा किंवा पंधरा वर्षासाठी आपण ते पॉलिसी काढू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला वार्षिक प्रीमियम भरावा लागेल जो येईल तो. आणि त्या पॉलिसीचा बॉन्ड तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही मग आम्हाला कळवाल. मग इथलाच एक व्यक्ती येऊन तुमच्याकडून तो पॉलिसी बॉन्ड घेऊन घेईल आणि तो पॉलिसी बॉन्ड आमच्याकडे राहील. जेव्हा ते मॅच्युरिटी होईल पॉलिसी, तेव्हा ती मॅच्युरिटी आमच्या कंपनीला मिळेल, तुम्हाला मिळणार नाही.
असं असं आत्ता समजले. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही पंधरा वर्ष भरा पैसे आणि मग ती मुदत झाल्यानंतर तो पैसा तुम्हाला होईल, तुमच्या कंपनीला, असंच ना?
हो हो ताई, बरोबर. म्हणून आम्ही तुम्हाला झिरो व्याजदराने ते लोन देऊ.
हो, पण ते का नाव घेतलं तुम्ही श्रीराम लाईफ इन्शुरन्स?
हो, श्रीराम लाईफ इन्शुरन्स किंवा इंडियन फर्स्ट लाईफ, हां, यांची तुम्ही कोणती याची एक पॉलिसी काढू शकता.
हो, तर ती कुठं काढायची मग?
ते सगळं आम्हीच काढून देणार.
म्हणजे तुम्ही याल का?
नाही नाही, सगळं ऑनलाईन होईल, ऑनलाईनच पैसे भरायचे.
नाही नाही बापा, भीती वाटते. कसं हे ऑनलाईन होत आहे तर सगळं फ्रॉड होत आहे.
नाही नाही ताई, याच्यामध्ये काही फ्रॉडपणा आहे नाही. बघा, आम्ही फ्रॉड कशाला करू? तुम्हाला पॉलिसी काढायला सांगत आहोत आम्ही आणि मग ते पॉलिसी बॉन्ड तुमच्याकडे आल्यानंतर डील करू आम्ही की हे पॉलिसी बॉन्ड आमच्याकडे राहील आणि पंधरा वर्षानंतर जी मॅच्युरिटी आहे ती आमच्या कंपनीला होईल. तुमच्या त्याच्याशी काही लेनदेन राहणार नाही. तुम्ही जशी पंधरा वर्षासाठी पॉलिसी काढली तर तुमचे तिथं दहा लाखच रुपये जमा होणार. असं नाही की तुम्हाला दहाच्या ऐवजी पंधरा लाख भरावे लागणार म्हणून. पंधरा वर्षात जशी मॅच्युरिटी झाली की तो अमाऊंट जास्त असेल ना दहा लाखाच्या पॉलिसीचा, तर तो आमच्या कंपनीला मिळेल. म्हणून आम्ही अशा पद्धतीने झिरो इंटरेस्टवर लोन देतो आणि हा ऑफर फक्त आता पंधरा तारखेपर्यंत आहे. काही विश्वास ठेवा, मी तुमच्या लहान भावाप्रमाणे आहे, मी खोटं बोलणार नाही. आणि खोटं बोलून मला काय मिळणार आहे? आम्ही पॉलिसीच्या आधारे तुम्हाला लोन देऊ, ती पॉलिसी मॅच्युरिटी झाल्यानंतर ती आमच्या कंपनीला होईल. बस, अशा पद्धतीने आम्ही लोन देतो. आम्ही वर्षातून शंभर लोकांना असा लोन देतो. बस नाईन्टी एट झालेले आहेत, फक्त दोन कस्टमर मिळाले की बस झालं, कोटा संपला आमचा. आम्ही जास्त व्यक्तींना देत पण नाही आणि आम्ही अशाच व्यक्तींना देतो की जे भरू शकणार बा. म्हणजे कसं, ती पंधरा वर्ष पॉलिसी सुरू पाहिजे, मधात बंद नाही पडली पाहिजे.
आणि पंधरा वर्षाच्या आतमध्ये मग भरणाऱ्याला काही झाला तर?
विमा लागू आहे ना, जशी दहा लाखाची पॉलिसी काढली तुम्ही, दहा लाखाचा विमा राहील, तर मग तो विम्याचा पैसा मिळेल ना.
असं आहे का?
तर मग मी व्हॉट्सअप करते तुम्हाला नंबर, त्या नंबरवरती तुम्ही आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्या. अ, सर, काय काय लागणार मग डॉक्युमेंट्स? तुमचा पॅन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल आणि फोटो लागेल. तुम्ही निश्चिंत राहा, काही फसवणूक होत नाही आहे तुमची. हो, पण मग हा लोन किती दिवसात मिळेल? आता तुम्ही जेवढ्या लवकर पॉलिसी ओपन करणार, मग आठ दिवसामध्ये नाहीतर पॉलिसी येते. तुमच्या घरी ती पॉलिसी आली, पॉलिसीचा बॉन्ड आला की तुम्ही मग फोन करून कळवा की पॉलिसीचा बॉन्ड आला म्हणून. मग आमच्याकडील एक मुलगा येईल आणि तो पॉलिसी बॉन्ड घेऊन येईल आणि डील करेल तुमच्यासोबत की तुमच्या ह्या पॉलिसीवर काही हक्क राहणार नाही मॅच्युरिटीच्या वेळेस. असं असं. तर हा व्हॉट्सअप नंबर आहे का तुमचा? हो हो सर, व्हॉट्सअप नंबरच आहे. तर मी व्हॉट्सअप करते काय काय डॉक्युमेंट्स लागतात म्हणून, अं, ते पाठवून द्या. मग आपण पुढली प्रोसिजर सुरू करून टाकू. बरं सर, पण अं, किती पैसे भरावे लागतील आधी सुरुवातीला? आता ते दहा वर्षाची पॉलिसी काढता की पंधरा वर्षाची पॉलिसी काढता त्याच्यावर राहील डिपेंड.
नाही तर बाबा पॉलिसी काढतो म्हणाल, पैसे मागून घ्याल हां, आणि कुठलं का मग गायबच होऊन जाल.
नाही नाही ताई, तुम्हाला फॉर्म वगैरे येईल. जसं श्रीराम लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी तुम्ही काढत आहात तर त्याचा फॉर्म येईल तुम्हाला ऑनलाईन मोबाईलवरती, तो फॉर्म तुम्हालाच भरून देणे आहे. ते पैसे काही आमच्याकडे येणार नाही ताई. जिथून तुम्ही पॉलिसी काढतात तिथं ते पैसे जातील तुमचे आणि त्यांचा फोन पण येईल तुम्हाला.
असं का?
ठीक आहे सर, मी पाठवतो काय काय लागतात म्हणून. हो हो, ठीक आहे ठीक आहे.